आढळरावांच्या उमेदवारीचा सर्वाधिक फायदा आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दिलीप वळसे पाटील यांना होणार आहे. म्हणजे पॉलिटिकली पण आणि इमोशनली पण ही निवडणूक अजित पवार विरुद्ध अमोल कोल्हे अशी हळूहळू बनेल. त्यानंतर ही निवडणूक दिलीप वळसे पाटील विरुद्ध अमोल कोल्हे अशी होईल. अमोल कोल्हे जर त्यांची तुतारी पोहोचवण्यात यशस्वी ठरले नाही तर कदाचित अमोल कोल्हेंचंच घड्याळ समजून हे आढळरावांनाही मतदान होऊ शकतं. भाजपचं हार्डकोर मतदान आहे की ज्यांनी आतापर्यंत कायम राष्ट्रवादीला विरोध केला त्यांना राष्ट्रवादीला मतदान करायला लावणं ही एक अडचण राष्ट्रवादीच्या उमेदवारांसमोर राहणार आहे. कांदा नेमकी कोणाच्या डोळ्यात पाणी आणणार आहे, मतदानाच्या टक्केवारीनंतरच याच्यात क्लॅरिटी येईल. आम्ही त्यानंतर एक बातमी दिली होती, BRT ट्रॅकवर काँग्रेसचा 13वा बळी. तर यावेळीची निवडणूक ही Pune Nashik semi high speed railway या मुद्द्यावर आलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण लोकसभेच्या निमित्ताने शिरूर मतदारसंघाबद्दल चर्चा करणार आहोत आणि आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र टाइम्सचे विशेष प्रतिनिधी Prashant Aher सर. सर, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद, तुमचंही सगळं सहर्ष स्वागत.
सर, पहिला प्रश्न हाच आहे. आता शिरूर मतदारसंघाबद्दल बोलतोय आणि काल आढळराव पुन्हा एकदा 20 वर्षानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत. तर काय वाटतं, 20 वर्षानंतर आढळरावच पुन्हा का शिरूर मतदारसंघात आणि तेही राष्ट्रवादी काँग्रेसकडनं?
आढळरावांनी 20 वर्षापूर्वी राष्ट्रवादी सोडली. त्याच्या आधी 20 वर्ष आढळराव हे त्या ठिकाणी सक्रिय होते किंवा असं म्हणू ते दिलीप वळसे पाटील यांच्याबरोबर होते. त्याच्या आधीची 5 वर्ष तिथला जो काही भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आहे त्या साखर कारखान्याच्या निर्मितीमध्ये आढळरावांचं भरीव योगदान होतं. ते काल त्यांनी त्यांच्या जाहीर भाषणातही तो सगळा प्रसंग त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. तर खासदारकीसाठी किंवा त्यांनी सांगितलं की साहजिकच राजकीय जीवनात महत्त्वाकांक्षा वाढतात आणि त्या महत्त्वाकांक्षेतून कार्यकर्त्यांच्या आग्रहाने ते शिवसेनेकडे गेले आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना उमेदवार केला आणि ते सलग 3 टर्म त्या ठिकाणी निवडून आले आणि त्यानंतर त्यांचा झालेला 19ला पराभव. हा सगळा इतिहास आढळरावांनी काल सांगितला, तो सगळ्या प्रेक्षकांना सर्वश्रुतही आहे. पण पुन्हा आढळराव का हा प्रश्न राष्ट्रवादींनी स्वतःला विचारला होता, अजित पवारांनी स्वतः चाचपणी केली होती. राष्ट्रवादीकडून सातत्याने त्या ठिकाणी सर्वे केले गेले आणि त्या सर्वेमध्ये असं दिसलं की कुठल्याही त्यांच्या इतर उमेदवारांपेक्षा आढळरावांच्या बाबतचं जनमत हे अधिक होतं किंवा सर्वेमध्ये त्यांना पसंती अधिक होती. त्यामुळं आढळरावांनाच लढवावं लागेल अशा निष्कर्षापर्यंत अजित पवार किंवा त्यांचे सहकारी दिलीप वळसे पाटील हेही आले होते. आणि मग याच्यामध्ये आणखी एक छुपा अजेंडा असा असू शकतो की आढळरावांच्या उमेदवारीचा सर्वाधिक फायदा हा आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये दिलीप वळसे पाटील यांना होणार आहे. त्याचबरोबर जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनाही होणार आहे आणि दिलीप मोहिते जे आहेत खेडचे आमदार त्यांनाही काही प्रमाणात आढळरावांच्या उमेदवारीचा निश्चित फायदा होईल असं मला वाटतं. का होईल? तर आढळराव हे मूळचे आंबेगावचे आहेत, म्हणजे आंबेगाव तालुक्याचे आहेत. त्यानंतर 2019ला त्यांचा पराभव झालेला आहे आणि साहजिकच पराभव झाल्यामुळं काहीशी एक सहानुभूती त्यांच्याबाबत त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे किंवा एक सहानुभूती आहे आणि त्या सहानुभूतीचा त्यांनी एक कानोसाही घेतलेला आहे. तर त्यामध्ये ते काल जाहीर भाषणातही त्याबाबत ते बोलत होते. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या समीकरणं बघता अजित पवारांनी हे दूरचं कॅल्क्युलेशन बघत आढळरावांनाच आपल्या पक्षात घ्या, त्यामुळं त्या ठिकाणी एकनाथ शिंदेंचंही समाधान होईल, कारण त्यांचे कॅन्डिडेट हे आढळरावच होते, त्यामुळे त्यांच्याच कॅन्डिडेटला या ठिकाणी उमेदवारी दिल्यामुळं राष्ट्रवादीला त्याचा फायदा होईल आणि एकनाथ शिंदे गटाची शिवसेनेची शांती होईल, म्हणून आढळराव त्या ठिकाणी उमेदवार आहेत असं मला वाटतं.
केलं. सर, गंमत बघा, आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे ही लढत आपण बघतच आलेलो आहे. ते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप पण करत असतात. आढळरावांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर अमोल कोल्हेंनी ही बेडूकुडी आहे असं म्हटलं होतं. त्यावर ते म्हणाले की तुम्ही कोणकोणत्या पक्षातनं येऊन आता कुठे आहात हे तुम्ही बघा. हे आरोप प्रत्यारोप होतच असतात. पण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर अजित पवारांसाठी ही निवडणूक, लोकसभेची निवडणूक प्रतिष्ठेची झालेली आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे मला असं विचारायचं आहे सर की ही शिरूर मतदारसंघाची जी निवडणूक आहे ती आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे असं चित्र आहे की अजित पवार विरुद्ध अमोल कोल्हे असं चित्र आहे? कारण आपण जो मागचा व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये अमोल कोल्ह्यांचा म्हणजे अजित पवारांना अमोल कोल्ह्यांचा एवढा राग का अशा संदर्भाने पण आपण त्याच्यावर बोललो होतो. त्यामुळे मला हे विचारावं असं वाटतं की ही लढत नेमकी कोणात आहे, अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवार की अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव?
या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभेचे आमदार आहेत. त्यातली एक शिरूरची जागा जी आहे ती राष्ट्रवादीचीच आहे, मात्र शिरूरचे आमदार अशोक पवार हे शरद पवारांबरोबर आहे. तर उरलेले 3 आमदार राष्ट्रवादीचे हे अजित पवारांबरोबर आहे, तर 4 आमदार आणि उरलेला एक आमदार हा त्या ठिकाणी महायुतीचा किंवा भाजपचे आहेत. तर आपल्या 4 आमदारांच्या म्हणजे मी जसं म्हटलं की या उमेदवारीचा फायदा मिळावा त्यांना किंवा काय परिस्थिती असावी, तर ही निवडणूक जरी आजच्या घडीला आपल्याला आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे असं वाटत असली तर जशी जशी निवडणूक पुढं जाईल तर ही निवडणूक ही अजित पवार विरुद्ध अमोल कोल्हे अशी होईल हळूहळू. त्यानंतर ही निवडणूक दिलीप वळसे पाटील विरुद्ध अमोल कोल्हे अशी होईल आणि ह्या निवडणुकीतली रंगत मोठ्या प्रमाणात वाढत जाईल. त्याची 2 कारणं आहेत की पहिलं ठोस कारण असं आहे की ह्या दोन्ही नेत्यांनी अमोल कोल्हेंवर प्रचंड प्रेम केलं होतं.
त्यांच्या अडीअडचणींना, सुखदुःखांना ते सहभागी राहिलेले होते, त्यांच्या मदतीला धावलेले होते आणि त्यांना अपेक्षा होती की अमोल कोल्हे हे त्यांच्या समवेत येतील. पण अमोल कोल्हेंनी शरद पवारांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि कुठंतरी त्यांचं काय म्हणतो, जसं ज्याच्यावर जास्त प्रेम असतं माणूस त्याच्यावर रागवतो, त्याच पद्धतीनं ही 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 निवडणूक म्हणजे पॉलिटिकली पण आणि इमोशनली पण ही निवडणूक अजित पवार विरुद्ध अमोल कोल्हे अशी हळूहळू बनेल. मात्र याच्यात शिवाजीराव आढळराव हेही काही काय म्हणतो आपण त्याला, कच्च्या गुरुचा चेला नाही आहे किंवा असं म्हणता येईल. त्या ठिकाणी ते 3 टर्म खासदार होते, त्यातले 2 टर्म स्पेसिफिक ह्या मतदारसंघाचे खासदार होते, तेव्हा त्यांना या मतदारसंघाची टेस्ट माहिती आहे, छोट्या छोट्या गोष्टी माहिती आहेत. त्यामुळे आगामी निवडणूक ही अत्यंत रंगतदार होईल.
तुम्ही आता म्हणालात की आढळराव 3 टर्म खासदार होते, ते शिवसेनेकडनं त्यांनी ही खासदारकी अनुभवली होती. तर सर, आता गंमत अशी आहे की पारंपरिक युती किंवा पारंपरिक आघाडीची सगळी गणितं बदलून या लोकसभेच्या निवडणुकीत सगळी भेळ झालेली आहे. म्हणजे शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजप अशी ही सगळी महायुती आपण म्हणतो. आणि इकडे आघाडीत सुद्धा शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आहेत, काँग्रेस एकत्र आहेत. तर कुठेतरी शिरूर लोकसभा मतदारसंघामधल्या मतदारांना असा काही कन्फ्युजन होऊ शकतं का? कारण तुम्ही बघा, अमोल कोल्हे आता तुतारी या चिन्हावर लढणार आहेत आणि शिवसेनेकडनं सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजित पवार घड्याळाच्या चिन्हावर आढळराव लढणार आहेत. आणि अजित पवार आणि शरद पवार या दोघांसाठीही ही निवडणूक बारामती मतदारसंघ असो किंवा शिरूर मतदारसंघ ही प्रतिष्ठेची असणार आहे. तर तुम्हाला असं वाटतं का की या सगळ्या निवडणुकी, ह्या दोन मतदारसंघाच्या निवडणुकी राष्ट्रवादी कोणाची याच्यावर शिक्कामोर्तब होईल असं तुम्हाला वाटतं का? आणि ह्या सगळ्या महायुती, महाआघाडी, चिन्ह या गोष्टींवर तर मतदारांचं कन्फ्युजन कोणाकडे झुकेल आणि कोणाला मतदान जास्त प्रमाणात होऊ शकेल?
स्वाभाविक हे की आढळराव धनुष्यबाणावर 3 वेळा खासदार झाले, तर अमोल कोल्हे घड्याळाच्या चिन्हावर खासदार झाले. आता आढळराव घड्याळाच्या चिन्हावर त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत, तर अमोल कोल्हे तुतारीच्या चिन्हावर ती निवडणूक लढणार आहेत.
हो,
तर ज्यावेळेस यांची चिन्हांचा प्रश्न येईल तर मला असं वाटतं की कुठंतरी गेल्या सततच्या निवडणुकांमध्ये आता चिन्ह हा फार काही इम्पॅक्ट करणारा घटक आहे राहिला आहे असं मला वाटत नाही, किंवा खूप लोक अडाणी आहेत की त्यांना उमेदवार आणि चिन्ह हेच, तर त्या बॅलेट मशीनवर चिन्ह बघितलं की उमेदवार लगेच दिसतो.
हां,
आता इथं ह्या स्पेसिफिक गोष्टीत काय फरक पडणार आहे, तर राष्ट्रीय पक्षांचा एकमेव उमेदवार हे भाजप आणि काँग्रेसचे असणार आहेत.
काँग्रेस,
पण इथं काय होणार आहे, हे दोन्ही पक्ष प्रादेशिक आहेत, म्हणजे राष्ट्रवादी असू द्या किंवा दोन्ही राष्ट्रवादी असू द्या, त्यामुळं बॅलेट मशीनवर ते एका खाली म्हणजे जवळपासच येणार आहेत ते.
हो, दोन्ही, हो हो हो,
त्याच्यामुळं मला असं वाटतं की चिन्ह हा फार काही इम्पॅक्ट राहणार नाही मतदारांच्या ह्याच्यात.
आणि यांनाही तो इम्पॅक्ट कसा राहणार नाही हे मतदारांपर्यंत त्यांना पोहोचवावं लागेल. तरी काही पर्सेंटमध्ये असं आपण धरू 5% 10% मतदारांचं कन्फ्युजन होऊ शकतं की जर या ठिकाणी अमोल कोल्हे जर त्यांची तुतारी पोहोचवण्यात यशस्वी ठरले नाही त्या मतदारांपर्यंत, तर कदाचित अमोल कोल्हेंचंच घड्याळ समजून हे आढळरावांनाही मतदान होऊ शकतं, पण ती शक्यता फारशी नाही. आणि त्या याच्यावर कमळ असू द्या, धनुष्यबाण असू द्या, तर बॅलेट मशीनवर येणार नाहीच आहे, त्यामुळं ते कन्फ्युजन व्हायचं काही कारण राहणार नाही. हा एक फॅक्टर मला या ठिकाणी जाणवतो आहे.
हे चिन्हाचा कन्फ्युजन होणार नाही हे मान्य, पण कोणता झेंडा घेऊ हाती हा तर प्रश्न मतदारांच्या मनात कायम राहू शकतो असं तुम्हाला वाटतं का? कारण का इतके आयात निर्यात झालेली आहे सगळ्या नेत्यांची आणि एवढं प्रतिष्ठेची लढत झालेली आहे ही, शरद पवार की अजित पवार, राष्ट्रवादी कोणाची, हे या दोन मतदारसंघातून दिसू शकतं का?
आता <clears throat> आढळरावांचं एक ह्या आढळराव यांच्या उमेदवारीचं एक वेगवेगळं कॉम्बिनेशनच वेगळं आहे या मतदारसंघात. त्याचं असं की समजा गेली निवडणूक बघितली आपण आढळरावांची, तरी त्यांना हडपसर आणि भोसरी मतदारसंघातून, विधानसभा मतदारसंघातून त्यांना मताधिक्य होतं. मला वाटतं हडपसरमधून 5-1 हजार होतं आणि भोसरीमधून 37,000 होतं. म्हणजे या ठिकाणी जो हायली अर्बन एरिया आहे, ITचं क्राऊड आहे किंवा सुशिक्षित वर्ग आहे, तर त्या वर्गाने धनुष्यबाणाला आणि आढळरावांना मतदान केलेलं आहे. कदाचित भाजपचा हार्डकोर मतदार आहे, त्यांनी धनुष्यबाणाला किंवा आढळरावांना मतदान त्या ठिकाणी केलेलं आहे आणि साहजिक आहे ते दिसतं, त्यामुळे या ठिकाणी मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. बाकीच्या 4 विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर कोल्हेंना मताधिक्य मिळालेलं होतं. तर हा एक मतदारापुढं असा एक प्रश्न असणार आहे, म्हणजे बेसिकली भाजपच्या हार्डकोर मतदारापुढं, की आजपर्यंत आपण घड्याळाला विरोध केला आणि आत्ता महायुतीमध्ये आपल्याला घड्याळाला मतदान करायचं आहे. काल अजित पवारांनी पण ती शंका कुठंतरी इनडायरेक्टली बोलून दाखवली आहे आणि तो एक चॅलेंज पुढच्या महिनाभर आढळरावांपुढे असणार आहे की जे काही भाजपचं हार्डकोर मतदान आहे की ज्यांनी आत्तापर्यंत कायम राष्ट्रवादीला विरोध केला किंवा राष्ट्रवादीच्या विरोधात खूप आक्रमक भूमिका घेतली, त्यांना राष्ट्रवादीला मतदान करायला लावणं ही एक अडचण राष्ट्रवादीच्या उमेदवारांसमोर राहणार आहे. किंबहुना हीच अडचण संभाव्य उमेदवार बारामतीच्या सुनेत्रा पवार यांच्याबाबतही हडपसर आणि खडकवासला आणि पुरंदरमध्ये ही येणार आहे. पण हे सगळे गोष्टी लक्षात घेता जो काही 50 दिवसाचा 40 दिवसाचा कालावधी या ठिकाणी जो प्रत्यक्ष मतदानाला मिळालेला आहे, तर तो मिळालेला आहे की मिळवला आहे, परंतु तो जो काही मिळालेला आहे त्याच्यातून मला असं वाटतं की तो मतदाराला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न या ठिकाणी भाजपच्या नेतृत्वाकडूनही होईल आणि भाजपचे जी काही परिवार आहे त्या परिवाराकडूनही होईल.
ओके, तर तुम्हाला एकंदरीत शिरूर मतदारसंघाचं चित्र स्पष्ट झालं असेल की आत्ता काय होऊ शकतं, काय घडतंय. आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे असं जरी चित्र दिसत असलं तरी अजित पवारांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे आणि कदाचित या निवडणुकीतनं असंही समजू शकेल, म्हणजे शिरूर असेल किंवा बारामती असेल, राष्ट्रवादी पक्ष नेमका कोणाकडे आहे ही गोष्ट कळू शकेल का सर? तुम्हाला काय वाटतं?
राष्ट्रवादी पक्ष कोणाकडे आहे हे समजा आपण बारामतीतून समजून घेऊ, कारण बारामतीचं निवडणूक ही एक ही आहे की मूळ पवारांच्या घरातला संघर्ष आहे. म्हणजे कुठलेही एक पवार पडले की समजायचं लोक किंवा तो गाव कोणाच्या बाजूने आहे, तो मतदारसंघ कोणाच्या बाजूने आहे. मात्र केवळ दोन मतदारसंघांवर हे ठरणार नाही. त्याचं कारण असं की अजित पवार किमान 6 जागा लढतील, शरद पवारही 7 ते 8 जागा लढतील आणि अशामध्ये दोघांचे सर्वाधिक खासदार कोणाचे निवडून येतात. आता याच्यातल्या काही गमती अशाच आहेत की ह्या दोन जागा बेसिकली राष्ट्रवादी एकमेकांसमोर लढते आत्ता तरी प्रामुख्याने. आता राष्ट्रवादी एकमेकांसमोर किती जागा लढते आणि त्यातून कोणाचे खासदार जास्त निवडून येतील त्याच्यावर ते जास्तीत जास्त ठरेल असं मला वाटतं.
सर, काल अमोल कोल्हेंचं जरी आपण भाषण ऐकलं तर त्याच्यामध्ये असं दिसतं कांदा हा महत्त्वाचा फॅक्टर ते सारखा सारखा उच्चारताना दिसत आहेत, तर कांदा प्रश्न या निवडणुकीत किती इम्पॅक्ट पडेल?
आता मी जसं म्हटलं की कांदा हा जसा शेतकऱ्याचा इमोशनल विषय तसा या ठिकाणी उमेदवाराचा इमोशनल विषय की आढळरावांनी सांगितलं की सर्वाधिक भाषणं मी कांद्यावर केली आहेत, कोल्हेंपेक्षा सर्वाधिक भाषणं मी कांद्यावर केली आहेत, बैलगाडा शर्यतीबाबतची पिटिशन मी दाखल केली, त्यासाठी 40 लाख रुपये खर्च मी केलेत, त्याच्यावर सर्वाधिक भाषणं मी केलेत, माझ्या टर्ममधले पहिल्या 5 वर्षात 1300 का काय प्रश्न विचारले, कोल्हेंनी काहीतरी 5, 550, 600, 700 प्रश्न विचारले, असं त्यांनी कंपॅरिझन सांगितलं. आता कांदा हा शिरूर विधानसभा मतदारसंघ, आंबेगाव, जुन्नर या 3 मतदारसंघांवर इम्पॅक्ट आणू शकतो का किंवा त्या ठिकाणी चर्चा घडू शकते का, तर घडू शकते. परंतु खेडचा semi urban, Bhosari highly urban, Hadapsar highly urban, तर ह्या मतदारसंघांमध्ये कांद्याचा काय इम्पॅक्ट येणार आहे? तिकडं जर कांद्याचा भाव वाढवायचा विचार केला गेला तर इकडचाही ग्राहकाचाही दर वाढला जाणार आहे. त्यामुळं तो जो काही कांद्याचा जो जुगार आहे तो कांद्याचा जुगार जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने तो त्या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न करतोय.
हां हां
त्यामुळं कांदा नेमकी कोणाच्या डोळ्यात पाणी आणणार आहे हा मतदानाच्या टक्केवारीनंतरच याच्यात क्लॅरिटी येईल असं मला वाटतं.
ओके सर, एक शेवटचा प्रश्न सर, की ही निवडणूक जी आहे ती कोणत्या मुद्द्यांवर लढली जाईल, राष्ट्रीय लेवलच्या मुद्द्यांवर की स्थानिक प्रश्नांवर?
2007ला महापालिकेची निवडणूक झाली आणि 2007च्या महापालिका निवडणुकीमध्ये सुरेश कलमाडींनी BRT आणली होती आणि ती BRTचा पायलट प्रोजेक्ट सुरू झाला सातारा रस्त्यावर स्वारगेट ते कात्रज असा. तर त्या रस्त्यावर ती महापालिकेची निवडणूक होईपर्यंत त्या सातारा रोडच्या BRTमध्ये 12 अपघात झाले होते, 12 प्राणांतिक अपघात झाले होते, 12 जणांचा मृत्यू झाला होता. आणि त्यानंतर निवडणूक झाली, काँग्रेसचा पराभव झाला, अजित पवारांची सत्ता महापालिकेत आली. मी त्यानंतर एक बातमी दिली होती की BRT ट्रॅकवर काँग्रेसचा 13वा बळी, म्हणजे 13वा बळी कुठला गेला होता तर तो काँग्रेसचा गेला होता. तसं 2019ची जी शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली गेली ती पुणे नाशिक जो काही महामार्ग आहे तो एक अर्धा जो स्ट्रेच आहे, असं समजू आपण भोसरी किंवा अगदी नाशिक फाटा ते आळे फाटा हा जो सर्वाधिक मोठा स्ट्रेच आहे, तर त्या स्ट्रेचमधले चाकण असू द्या, मंचर असू द्या, नारायणगाव असू द्या, आळेफाटा असू द्या, हे बायपास झालेले नव्हते. आणि ते बायपास न झाल्यामुळं त्या रस्त्याचा खूप गोंधळ होता, ॲक्विजिशनचे इश्यूज होते आणि त्याचा कुठंतरी एक रिव्हर्स निगेटिव्ह इम्पॅक्ट हा आढळरावांना भोगायला लागलेला होता. आणि ह्या त्याच 3-4 विधानसभा मतदारसंघांमध्ये आढळरावांचं मताधिक्य घटलं किंवा त्यांना तिथं फटका बसला. पर्यायाने आढळरावांचा निवडणुकीतला पराभवरूपी अपघात ह्या पुणे नाशिक महामार्गावर झाला होता. आता यावेळेस कालची सभा बघितली, त्यानंतर अमोल कोल्हेंची प्रेस बघितली, तर यावेळीची निवडणूक ही Pune Nashik semi high speed railway या मुद्द्यावर आलेली आहे. आता ही जो काय सेमी हायस्पीड जो आहे तर ते हा जो सेमी हायस्पीड आहे हा कोणाला स्पीडमध्ये नेतो आणि कोणाचा अपघात करतो हे बरोबर ह्या निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला दिसणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला शिरूर आणि बारामती या सगळ्या लोकसभा मतदारसंघांबाबतीतल्या लढतींबाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. प्रशांत सर आपल्यासोबत आहेत, तुम्हाला काही प्रश्न पडले असतील या मतदारसंघांच्या बाबतीत तर तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण प्रशांत सरांशी पुन्हा एकदा या विषयावर बोलत राहणारच आहोत. सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही शिरूरचं चित्र आम्हाला इतकं स्पष्ट करून सांगितल्याबद्दल. तर मित्रांनो, आणखीन एक आता तुमच्यासमोर एक आणखीन एक चित्र स्पष्ट करतो की असेच चांगल्या चांगल्या मुलाखती, चांगले चांगले व्हिडिओ जर का तुमच्यापर्यंत पोहोचावे असं तुम्हाला वाटत असेल तर द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.